पंजाब राज्यातील चारशेच्या वर सरपंचांनी हिंगोलीत अभ्यास दौरा केला. दिनांक सतरा ऑगस्ट रविवार रोजी शेकडो पंजाब राज्यातील महिला सरपंच, पंजाबमधील गटविकास अधिकारी यांनी महाराष्ट्र राज्यातील हिंगोली जिल्ह्यात अभ्यास दौरा केलाय. आज सतरा ऑगस्ट रोजी हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ पंचायत समितीत पंजाबमधल्या महिला सरपंच तथा त्या ठिकाणचे गटविकास अधिकारी यांनी औंढा नागनाथ इथं भेट दिली. दरम्यान पंचायत समिती कार्यालयात त्यांचा सत्कार करण्यात आला. हिंगोलीचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांच्या मार्गदर्शनाखाली औंढा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जी यू कलारे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत अधिकारी G P Halburge, R M Chaudhari, Gajanan Dukre, Shrimati More, Shrimati Mendhe, Shrimati Pandhare यांनी यावेळी पंजाबमधून आलेल्या महिला सरपंच तथा गटविकास अधिकारी यांचा औंढा पंचायत समिती कार्यालयात सत्कार केला. यावेळी येथील कामकाजाचा देखील आढावा घेण्यात आला. यावेळी या महिला सरपंचांनी येथील कामकाजाबरोबरच काही ठिकाणी भेटी देखील दिल्या.
आपल्याकडे अ, दिनांक चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये पंजाबचा दौरा आयोजित केलेला आहे. यामध्ये पंजाब सरकारने सर्व त्यांच्या चारशे पन्नास महिला सरपंचांना पहिल्या टप्प्यामध्ये अ, संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खास स्पेशल रेल्वे पंजाब सरकारनं अ, अ, बुकिंग करून या महिला सरपंचांना नांदेडमध्ये घेऊन याचं नियोजन केलेलं आहे. नांदेडमध्ये आपण पंचायत राज व्यवस्था, महाराष्ट्राची पंचायत राज व्यवस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीचं कामकाज कसं चालतं, महाराष्ट्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी ग्रामपंचायत पातळीवरती, पंचायत समिती पातळीवरती आणि ग्रा जिल्हा परिषद पातळीवरती कशी होते याचाही अभ्यास ते अ, करणार आहेत. त्यानिमित्तानं महाराष्ट्र सरकारनं विशेषतः S I R D Yashada Pune अ, यांच्या वतीनं आणि महाराष्ट्र शासनानं संयुक्तिकपणे असं नियोजन केलेलं आहे आणि जिल्हा परिषद नांदेड आणि जिल्हा परिषद हिंगोली या दोन्ही जिल्हा परिषदांचं अ, सहभाग अ, त्याच्यामध्ये योगदान आम्ही घेतलेलं आहे. हे सर्व नियोजन अ, माननीय कलसेट्टी साहेब, अ, उपमहासंचालक यशदा यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आम्ही करत आहोत आणि हे गेले महिना झालं याचं पूर्वनियोजन आम्ही करतो आहे. आपल्याकडे अ, दहा बसेसचं बुकिंग आम्ही यशदामधून केलेलं आहे आणि अ, साधारणपणे पंचेचाळीस ते त्रेचाळीस सरपंच, त्यांच्याबरोबर एका बसमध्ये एक डॉक्टर आणि त्या पंजाब राज्याचा एक एक गटविकास अधिकारी, एक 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 गटविकास अधिकारी त्यांच्यामध्ये अ, बसमध्ये दिलेले आहे.
हिंगोली जिल्ह्यात किती स्टॉप
आम्ही चौदा, पंधरा आणि सोळा या तारखेला नांदेड जिल्हा परिषदेच्या अंतर्गत विविध तालुक्यामध्ये आणि ग्रामपंचायतीमध्ये भेटी दिल्या आणि हिंगोलीमध्ये सोळा आणि सतरा या दोन तारखांना आपण भेटी देतो आहे आणि अठरा तारखेला पूर्ण नांदेडच्या परिसरामधील, जवळच्या नांदेड पंचायत समितीच्या परिसरामधील सर्व ह्या दहा बसेस आणि चारशे पन्नास सरपंच यांना आपण वेगवेगळ्या ग्रामपंचायतीला भेटी देणार आहोत. भेटीच्या दरम्यान त्यांच्या गुरुद्वारांना पण ते भेटी देतीलच, पण त्याच्यापेक्षा पंचायत अवॉर्डमध्ये, नॅशनल पंचायत अवॉर्डमध्ये, कार्बन न्यूट्रलमध्ये, ओन सोर्स ऑफ रेव्हेन्यू याच्यामध्ये ज्या ग्रामपंचायतीने चांगलं काम केलेलं आहे त्या ग्रामपंचायती, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आणि नऊ थीम याच्यामध्ये चांगलं काम केलेल्या ग्रामपंचायती, पंचायत लर्निंग सेंटरमध्ये विशेष काम केलेलं, माझी वसुंधरामध्ये विशेष काम केलेलं, स्मार्ट ग्राममध्ये, आराबा स्मार्ट ग्राम स्पर्धेमध्ये चांगल्या ग्रामपंचायती केलेल्या आहेत त्यांनी, आणि लोकसभा विशेषतः महिला सरपंचांच्याच ग्रामपंचायती निवडायचा प्रयत्न आपण या ठिकाणी सुद्धा केलेला आहे. तर अशा पद्धतीनं ते कामकाज आम्ही इथं करत आहोत. जिल्हा परिषदेमध्ये भेट देताना जिल्हा परिषदेचं पूर्ण पंचायत समितीचं, महाराष्ट्र शासनाचं स्ट्रक्चर आणि जिल्हा परिषदेचं कामकाज कसं चालतं ते प्रत्येक विभाग फिरून ते पाहतायत, इंटरॅक्शन करतायत एकमेकाशी. त्यांच्या काही शंका कुशंका असतील तर ते पंजाब स्टेटमध्ये कसं कामकाज चालतं त्याच्याशी तुलना करून ते करतायत. एकंदरीत हा दौरा खूप चांगला पद्धतीनं ते आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्यांनी खूप त्याचा लाभ घेतलेला आहे. मला विशेष कौतुक कसं आणि अभिनंदन करावं असं वाटतं जिल्हा परिषद नांदेड आणि जिल्हा परिषद हिंगोलीचं, की तिथल्या प्रशासनानं सुद्धा त्यांचे विस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच या सर्वांना याच्यामध्ये योगदान देण्याच्या सूचना दिल्या, मायक्रो प्लॅनिंग केलं आणि त्या पद्धतीनं सर्व लोक हिरिरीनं भाग घेत आहेत. एक महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व सर्व पंचायत समित्या, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद करतात आणि एक चांगली बाब त्यांच्याकडे निदर्शनास आलेलं आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या व्हिजिटमध्ये आत्तापर्यंतच्या झालेल्या व्हिजिटमध्ये ते अत्यंत आनंदी आणि समाधानकारक आहेत.
आज जो पंजाब सरकार ने महाराष्ट्र का इलेक्टेड बॉडी जो हमारी है, पंच सरपंच, उनका दौरा करवाया है। उसका दौरे का करवाने का मतलब ये है, कारण ये है कि जो महाराष्ट्र में अच्छे कार्य चल रहे हैं उनको पंजाब में कैसे लागू करें, कैसे लागू ना करें। जो अच्छा है उसको पंजाब में ले जाएं, जो बुरा है उसको छोड़ दें। इसलिए हमने पहले इससे पहले तीन दिन और पंचायत समिति और जिला परिषद में दौरा किया है, बहुत अच्छा देखा भी है। जो देखा है हमारे पंचों सरपंचों ने उसको नोट किया है। नोट करके और अपने गांव में, आप अपने ब्लॉक समिति में जाके जो अच्छा होएगा उसको लागू करेंगे।
अभी पंजाब से यहाँ पे आए आए हुए और यहाँ पे कौन सा गांव देखने वाले हैं, कहाँ पे जाने वाले हैं, क्या देखना चाहेंगे इधर?
जो महाराष्ट्र स्टेट है, इनके जो सारे rural development and panchayat department के अधिकारी हैं, उन्होंने शेड्यूल तय कर रखा है। जहाँ लेके जाएंगे, हम ले जाएंगे, हम उधर ही चले जाएंगे। हमारे को वैसे शेड्यूल जारी नहीं किया गया। जो पंजाब सरकार ने एक ट्रेन हमारे को पूरी ट्रेन दे दी सी बुकिंग करके, वो इधर पे आपकी गवर्नमेंट ने हमारे को दस बसें दी हैं। दस बसों के बीच लगभग पाँच साढ़े पाँच सौ पर्सन हैं जो वो ਵੱਖ ਵੱਖ धार्मिक स्थान और जो आपके सरकार के स्थान हैं, उनका दौरा कर रहे हैं। अच्छा बुरा देख के उसके लागू करने की कोशिश करेंगे।